आलो हिंदू म्हणून जगणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
परमेशाच्या पाच मुखाने गुरु इथे जन्मा आले. वीरशैव मत या भूमीवर निर्माते मग ते झाले.
श्री बसवेश्वर त्याच मताचे झाले तारणहार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
आठ आवरण सहा स्थळांनी शोभित पंचाचार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
लिंग अर्चना तळहातावर हाच मुख्य संस्कार.
जन्मापासून समाधीतही इष्टलिंग असणार.
lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. lingayat संस्कार धारुणी वीरशैव म्हणणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार. हिंदू म्हणून जन्मालो हिंदू म्हणून जगणार.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
आस आम्हाला शिवभक्तीची, जीवा शिवाच्या ऐक्याची.
जन्मा आधी गाठ बांधली परमशिवाच्या.
नंतर माजी जिल्हा परिषद सदस्य आदरणीय बालाजीराव बंडेसाहेब यांना विनंती करतो की आपण या ठिकाणी थोडक्यात मनोगत व्यक्त करावं.
वीरशैव धर्माचे आद्य संस्थापक जगद्गुरु रेणुकादी पंचाचार्य, वीरशैव धर्माचे आद्य प्रचारक तथा प्रसारक, बाराव्या शतकामध्ये अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये असं क्रांती घडवलेले परिवर्तनवादी आदरणीय महात्मा क्रांतीसूर्य जगज्योती महात्मा बसवेश्वर, वीरशैवांची माऊली सोळाव्या शतकामध्ये संजीवन समाधी घेतली असे मन्मथ माऊली, संत शिरोमणी मन्मथ माऊली, वीरशैवांचे भाष्यकार तथा राष्ट्रसंत वसुंधरा रत्न आदरणीय गुरुवर्य डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होतो. व्यासपीठावरील या ठिकाणी उपस्थित असलेले डॉक्टर शिवानंद शिवाचार्य महाराज तमलूरकर, डॉक्टर सिद्धदयाल शिवाचार्य महाराज बेटमोगरेकर, डॉक्टर विरूपाक्ष शिवाचार्य महाराज मुखेडकर यांच्या चरणी प्रथम नतमस्तक होऊन या व्यासपीठावर उपस्थित असलेले जनसुराज्य शक्तीचे संस्थापक तथा माजी अपारंपरिक ऊर्जा मंत्री तथा आमचे मार्गदर्शक आदरणीय विनयजी कोरे साहेब, या कार्यक्रमास उप-, मुद्दामून उपस्थित असलेले आपल्या जिल्ह्याच्या शेजारी असले, आपल्या जिल्ह्याचे काही मतदान असलेले असे लातूर नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय शिवाजीराव काळगे साहेब, आपल्या नांदेड जिल्ह्याचे आदरणीय राज्यसभेचे खासदार आदरणीय अजितजी गोपछडे साहेब व या ठिकाणी व्यासपीठावर असलेले सर्व मान्यवर, या ठिकाणी मुद्दामून आणि मुखेड तालुक्यामध्ये एक आदर्श पी आय म्हणून ठरलेले, कारण आदर्श यासाठी म्हणतो कारण पी आय दारू पिण्यासाठी परवानगी देतात, परंतु ही दारू सोडण्यासाठी ते रात्रंदिवस कार्यक्रम राबवत आहेत. ते आदरणीय आमचे लक्ष्मणराव के-, केंद्रे साहेब, या ठिकाणी उपस्थित असले सर्व या समिती वीरशैव lingayat samaj समितीचे सल्लागार मंडळ, या समितीचे सर्व सदस्य, या ठिकाणी उपस्थित असले सर्व मान्यवर व बंधू आणि भगिनींनो, वेळ अपुरा आहे. आदरणीय कोरे साहेबांना हैदराबादच्या फ्लाईटहून, कारण इथून अडीच वाजता निघायचं आहे, त्याची जाण ठेवून मी जास्तीचं बोलणार नाही, परंतु बोलणार नाही म्हणण्यापेक्षा काही ठिकाणी या वीरशैव समाजाच्या काय समस्या आहेत ह्या आमच्या व्यासपीठावर मागणार नाही तर कुठून मागणार, हाही एक प्रश्न आहे.
मी कोरे साहेब आवर्जून सांगतो, या ठिकाणी दोन हजार चारला आपण मला या विधानसभा मतदारसंघामध्ये पुरस्कृत म्हणून उमेदवारी दिली आणि या मतदारसंघातील लोकांनी मला दहा हजार मतदान दिलं आणि आपण त्या ठिकाणी मला भरपूर अशी मदत केली, त्याची मला जाणीव आहे. आपण वीरशैव समाज हा सहिष्णुवादी समाज आपण समजतो आणि सहिष्णुवादी असल्याचा फायदा कसे कसे घेतात ह्याचं उदाहरण सांगायला काय हरकत नाही. दोन हजार चारच्या निवडणुकीमध्ये उमेदवार होतो, जो माझ्या विरोधामधले उमेदवार होते, माझ्या विरोधात एक पॉम्पलेट काढले की बालाजी बंडेने lingayat समाजाचा फायदा घेतला आणि काय काय कमवलं आणि त्याच्यामध्ये या तालुक्यातले अनेक मान्यवरांचे नावं टाकले आणि त्यांनाही काहीच न विचारता ज्या ज्या मान्यवरांना विचारलं तुम्ही यांची संमती त्यांना दिलात का, त्यांनी मला आम्हाला कोणाच विचारलं नाही, त्यांची त्यांनी टाकले. आता जाऊ द्या, तो गाढव झाला म्हणून आपण व्हायचं नाही. म्हणजे एवढा सहिष्णू समाज त्याचा गैरफायदा कसा घेतला जात आहे. मित्र, आता जागरूक होणं गरजेचं आहे. आपण पाहिलंय जेवढा आपण सहिष्णू राहताल तेवढा आपल्यावर वार होईल, कारण आपण शेवटी वीरभद्राची अवलाद आपण मानतो आणि वीरभद्राची अवलाद असं मानत असताना आपण ज्यांना या मतदारसंघामध्ये घडवलं ते आपल्या ज्या वीरभद्र नावाच्या गाडीचे टायर सुद्धा काढून घेतात. ही सत्तेची मस्ती आली आहे, तुम्हाला जागरूक राहिलं पाहिजे, याची जाणीव तुम्हाला राहिली पाहिजे. मित्र, आपण या मतदारसंघामध्ये एवढा सेकंड संख्येनं आपण या मतदारसंघामध्ये आहोत, परंतु आपण आपली किंमत कुठंच होत नाही. काळगे साहेब, आपण काँग्रेसच्या आत, काँग्रेस आम्हाला अस्पृश्य अस्पृश्य समजून आम्हाला म्हणजे थोडंसं दूर ढकलते आणि भाजपचे आम्ही थोडं विचारायचं म्हणून भाजप आम्हाला आमच्या दावणीचे बैल आहेत समजतात. त्यामुळं आता कुठेतरी विचार करण्याची वेळ आली. काँग्रेस आम्हाला आम्हाला काही दूर नाही, परंतु आम्हाला भविष्यामध्ये आपण आम्ही आतापर्यंत आम्ही लोकांचे सोयी झालो, पण आता मात्र आम्हाला आमचा उमेदवार पाहिजे. नांदेड जिल्ह्यामध्ये आतापर्यंत एकाही lingayat समाजाला उमेदवारी दिलेली नाही. त्यामुळे प्रामुख्यानं काँग्रेस असेल, भाजप असेल, जनसुराज्य शक्ती ज्या ठिकाणी संस्थापक आहेत, कोणी जरी उमेदवारी दिली तर नांदेड जिल्ह्यामध्ये त्यांना या lingayat समाजाचा फायदा होणार आहे. त्यामुळं या ठिकाणी पक्षाचे सर्वच मान्यवर असल्यामुळं त्यांना अशी विनंती करतो की त्यांनी lingayat समाजाला या ठिकाणी प्रतिनिधित्व करण्याची संधी द्यावी. आज आपण आणि आतापर्यंत जसं आम्ही दुसऱ्याच्या मागे राहिलो, आमचं योगदान प्रत्येक समाजाच्या उमेदवाराला मिळालेलं आहे, परंतु आता मात्र सर्व समाजाच्या लोकांना माझी विनंती आहे व्यासपीठावरून, आम्ही जसं तुम्हाला योगदान दिलं तसं आम्हाला यावेळेस वीरशैवांचा उमेदवारांना तुमचं योगदान आवश्यक आहे, त्यांनी आम्हाला योगदान द्यावं. आमचं कदाचित कोणाला योगदान झालं नसेल, भविष्यामध्ये आम्ही त्यांना योगदान करू, परंतु तो समाज सुद्धा आमच्या यावेळेस वीरशैवांच्या पाठीशी राहिलं पाहिजे, ही अशी मागणी या व्यासपीठावर मी प्रामुख्यानं करतो. साहेब, आताच्या ठिकाणी रामराव यांनी सांगितलं जे lingayat म्हणून आम्हाला सवलत मिळत नाही, lingayat वाणी मिळते, lingayat वाणी मिळते, परंतु lingayat असेल तर सवलत मिळत नाही. त्याचं कारण असं आहे, जो मागास आयोगाचा रिपोर्ट आहे, मागास आयोग हा संशोधन केंद्र आहे, कारण संशोधनाचं कार्य आहे. त्यांचं असं म्हणणं आहे, जर समजा lingayat samaj हा धर्मपंथ आहे, धर्मपंथ आहे तर आमची जात कोणती, धर्मपंथ आहे तर आमची जात कोणती, हे संशोधन समितीनं आयोगानं हे ठरवायला पाहिजे. आणि ठरवून lingayat ही जर धर्मपंथ असेल तर आम्ही कोणत्या जातीचे आहोत हे संशोधन करून सांगण्यासाठी व्यासपीठावर मी तुम्हाला समाजाच्या विनंती करतो की त्या समाज आयोगाला परत सर्वे करून आम्हाला लिंगायतांना सुद्धा सवलती देण्यासाठी शिफारस करावी, या ठिकाणी प्रामुख्यानं विनंती करतो. आणि या ठिकाणी वेळ भरपूर झालेला आहे, अनेक वेळेपासून आपण थांबलात, पण भविष्यामध्ये मात्र आपण lingayat समाजाने जर कोणी आपल्या कोणताही पक्ष आपल्या लिंगायताला उमेदवारी दिली तर मी प्रामुख्यानं lingayat समाजाला विनंती करतो, आपण खरंच lingayat समाजाच्या पाठीशी उभे राहणार आहात का? lingayat उमेदवार दिला तर तुम्ही सोबत राहणार आहात का? जर सोबत राहणार असेल तर आणि तरच हात वर करा. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये वीरशैवाला उमेदवारी द्यावी या ठिकाणी विनंती करतो. आणि वेळ कमी असल्यामुळं आणि वेळेचं भान आणि जाण ठेवून जास्तीचं न बोलता थांबतो. अनेक मान्यवरांना या ठिकाणी बोलायचं होतं, खरं तर अनेक मान्यवर बोलणारे आहेत, परंतु मी एक छोटासा कार्यकर्ता या ठिकाणी बोललो. जर काही माझ्या तोंडातून काही शब्द चुकीचे गेले असतील तर त्या चुकीचे शब्द माझ्या पदरात टाकावं आणि जे काही चांगले आहेत ते घेऊन समाजाच्या पाठीशी राहावं, एवढीच या प्रसंगी विनंती करतो. जास्तीच न बोलता थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बसवण्णा, जय शरण.